आपण आलेलो आहे बेल्लूरचा किल्ला पाहण्यासाठी. गाव बेल्लूर, बदामीपासून 12 किलोमीटर लांब असणारा हा किल्ला आहे व जिल्हा बागलकोट, राज्य कर्नाटका येथे आपला हा किल्ला येतो. किल्ला डोंगरावर आहे. गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतो हा किल्ला. खडी चाल आहे चढण्यासाठी. खूपच सुंदर असा हा किल्ला आहे. तर चला पाहूया.
पुढचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता जात आहे. अशा या बेलूर गावात आल्यानंतर गावाच्या पाठीमागील डोंगरावर हा किल्ला आहे. वरती हनुमानाचं मंदिर आहे. त्या ठिकाणापर्यंत पायऱ्या आहेत आणि वरती किल्ल्यावर जाण्यासाठी आपणाला तिथून पुढं मार्ग शोधायचा आहे. पूर्ण वरपर्यंत पायरी मार्ग आहे. 5 मिनटं झाले आपण सुरुवात करून. अजून एक 5 किंवा 10 मिनटात गडावर पोचून जाऊ. पोचून गेलो या हनुमानाच्या मंदिरापाशी आणि इथून वर जायचे आपल्याला आता गडावर. रस्ता शोधावा लागणार आता. हनुमान मंदिरामध्ये आपण आता पोचून गेलो. हनुमानरायाचं मंदिर आहे इथं. हनुमानरायाची मूर्ती बेलूर किल्ल्यावर आणि असा हनुमानाचं मंदिर आहे. मंदिर आहे हे. हनुमान मंदिर आहे इथं समोर आणि त्याच्या डाव्या साईडला आल्यानंतर लगेच आपणाला वरती गडावर जाणारा मार्ग आहे. अशा या रस्त्यातून जायचं आपणाला, रस्ता काढत. तटबंदी, झेंडा बुरुज या थोड्याशा असा अवघड रस्त्यातून आपण वर आलो. आता असं जायचं आहे. समोरच्या बाजूचे पूर्ण दिसतोय आपल्याला. ही अशी आपली तटबंदी पूर्ण लांबपर्यंत पसरलेली. खाली बेलूर गाव, बरंच मोठं गाव आहे. तटबंदी गडाची. आपण झेंडा सरळ करू पहिला जाऊन.
इथं अशा अवशेष आहेत हे गडाचे आणि पाठीमागं तटबंदी दिसत आहे पूर्ण. एक एक करत पाहून घेऊ आपण वाचतो. बुरुज, हा बुरुज आपणाला शांतगिरी किल्ल्यावरून पाहायला भेटतो. समोरचा बुरुज येतो. वरती एक हनुमानरायाचं मंदिर आहे. अगोदर या बाजूला खंदक आहे, पूर्ण खंदक व्यवस्थित आहे. बेल्लूरच्या किल्ल्याचा हा बुरुज पाहू शकतो पाठीमागं. सुंदर असा बुरुज आहे हा. पाठीमागील बाजू चालल्यानंतर एक बुरुज पाहायला भेटतो असा आणि तो एक बुरुज, असे दोन बुरुज गडावर आहेत. बुरुज बघा, मागचा साईडचा बुरुजाला लागून थोडीशी तटबंदी दिसते. पाठीमागच्या बाजूस एकदम लास्टला याची तटबंदी दिसते लांबपर्यंत गेलेली. परंतु झाडी भरपूर असल्यामुळं जास्त काय फिरता येणार आपल्याला. कोरडा तलाव आहे पुढे एक, असे होल दिसत आहेत. किल्ल्याचा त्या ठिकाणी एक बुरुज दिसतोय, तसेच या ठिकाणी एक बुरुज दिसतोय. दोन बुरुज आपल्याला दिसत आहेत. बाजूला आलो आपल्याला थोडीशी तटबंदी पाहायला भेटते, अशी बुरुज तटबंदी. मेन रोड जो आहे तो या बाजूने आहे. अशी तटबंदी दिसते लांबपासून.
आता हनुमानरायाच्या मंदिरामध्ये जाऊ. हनुमानरायाचं मंदिर इथं.
आता आपण गड पूर्ण पाहिला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
बेलूरचा किल्ला आपण आता पाहत आहोत. बेलूर आणि या बागलकोट बदामी भागात आल्यानंतर आपण सुरुवातीला गजेंद्रगड, त्याच्या पुढं गौडागिरी, त्याच्यानंतर गुंतोजी व अलीकडं नागेंद्रगड, पायथी, तसेच शांतगिरी हा बेलूर आणि पुढे गेलं की बदामी, अशा ह्या किल्ल्यांची एका लाईनीत रांग आहे. हे किल्ले आपण जरूर आणि जरूर करावेत हीच एक विनंती. धन्यवाद. वरच्या बाजूस पाहिलं तर भरपूर तटबंदी पाहायला भेटते आहे. आता ही तटबंदी पाहत आपण गडखाली उतरण्यास सुरुवात करू. बुरुज आहे इथे. ही एक या बाजूच्या बुरुजाची अखंड अशी तटबंदी लांबपर्यंत गेलेली दिसत आहे. खाली उतरू आपण. खाली उतरण्यासाठी 10 मिनटं पुरेसे होऊन जातील.